विचार करा, एका शासकीय कर्मचाऱ्याने आपलं आयुष्य म्हणजे जवळपास तीस पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे नोकरी केली आहे. आता निवृत्तीचा दिवस जवळ आलाय. मनात विचार आहेत की हं, मुलामुलींची लग्न झाली आहेत, आता पेन्शन आणि ग्रॅच्युटीच्या पैशातून स्वतःसाठी काहीतरी करावं, आरामात जगावं. पण निवृत्तीच्या दिवशी त्यांच्या हातात कागदपत्रांचं एक भलं मोठं बंडल दिलं जातं आणि सांगितलं जातं की तुमची पेन्शन सुरू व्हायला वेळ लागेल, कारण कागदपत्रांच्या एका चक्रव्यूहात ते अडकले आहेत.
आणि या चक्रव्यूहाच्या केंद्रस्थानी दोन महत्वाची प्रमाणपत्र आहेत. एक म्हणजे ना देय प्रमाणपत्र म्हणजे नो ड्यू सर्टिफिकेट आणि दुसरं ना विभागीय चौकशी प्रमाणपत्र म्हणजे नो एन्क्वायरी सर्टिफिकेट. ही दोन कागदपत्र म्हणजे निवृत्त कर्मचाऱ्याचं आर्थिक भविष्य आणि मानसिक शांतता यांच्यातली एक भिंत ठरू शकतात. ती वेळेवर मिळाली तर सगळं सुरळीत, नाहीतर महिनोन्महिन्यांची धावपळ.
आज आपण याच विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे महाराष्ट्र शासनाच्या अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं एक महत्त्वाचं परिपत्रक आहे आणि सोबतच एका निवृत्त अधीक्षकाचं सविस्तर विश्लेषण आहे. यातून आपण समजून घेऊया की ही प्रमाणपत्र मिळवण्यात नेमकी अडचण कुठे येते, ही प्रक्रिया इतकी क्लिष्ट का झाली होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रशासकीय गोंधळ थांबवण्यासाठी शासनाने आता कोणते नवीन नियम आणले आहेत. चला तर मग या चक्रव्यूहाचा प्रत्येक पदर उलगडून पाहूया. मुळात ही प्रमाणपत्र इतकी महत्त्वाची का आहेत आणि ती मिळवणं इतकं अवघड का होऊन बसलं होतं, हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया का? समजा श्री कुलकर्णी नावाचे एक कर्मचारी आहेत. त्यांनी आपल्या सेवाकाळात आधी नागपूर, मग पुणे आणि शेवटी औरंगाबादमध्ये काम केलं.
हो, उत्तम उदाहरण आहे. आता नियमानुसार श्री कुलकर्णींना पेन्शन सुरू होण्यासाठी त्यांच्या सध्याच्या कार्यालयाला म्हणजे औरंगाबाद ऑफिसला हे सिद्ध करावं लागेल की त्यांच्यावर शासनाचं कोणतंही देणं नाही आणि त्यांच्यावर कोणतीही चौकशी सुरू नाही. ना देय प्रमाणपत्र हेच सांगतं की कर्मचाऱ्याकडून घरभाडं, घेतलेलं कर्ज किंवा इतर कोणतीही रक्कम येणं बाकी नाहीये. आणि ना चौकशी प्रमाणपत्र हे सांगतं की त्यांच्यावर कोणतीही विभागीय चौकशी किंवा न्यायालयीन खटला प्रलंबित नाही.
हे तर सरळ सोपं वाटतंय. मग अडचण कुठे येते? कुलकर्णी साहेबांना औरंगाबादचं कार्यालय ही प्रमाणपत्र सहज देऊ शकत नाही का?
इथेच खरी मेख आहे. अडचण नियमात नाही, तर एका प्रथेमध्ये आहे. अनेक वर्षांपासून एक प्रथा सुरू झाली आहे की निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याने त्याच्या संपूर्ण सेवाकाळात ज्या ज्या कार्यालयात काम केलं आहे त्या प्रत्येक कार्यालयातून ही प्रमाणपत्र आणावीत.
म्हणजे कुलकर्णी साहेबांना फक्त औरंगाबादमधनंच नाही, तर पुणे आणि नागपूरच्या कार्यालयांमधनंही ना देय आणि ना चौकशी प्रमाणपत्र मिळवावी लागतील.
हां, म्हणजे दहा पंधरा वर्षांपूर्वी जिथे काम केलं त्या ऑफिसला पत्र पाठवायचं, मग तिथून उत्तराची वाट बघायची, यात तर प्रचंड वेळ जाणार. पण असं करण्याची गरजच काय आहे? आणि गंमत म्हणजे तुम्ही म्हणताय की हा नियम नाही, फक्त एक प्रथा आहे.
अगदी बरोबर. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अशी कोणतीही तरतूद नाही. ही प्रथा का सुरू झाली यामागे काही कारणं असू शकतात. म्हणजे बघा, पूर्वीच्या काळी जेव्हा संगणकीय प्रणाली नव्हती तेव्हा नोंदी विखुरलेल्या असायच्या. एका ऑफिसमधली माहिती दुसऱ्या ऑफिसला सहज उपलब्ध नसायची. त्यामुळे आपल्या डोक्याला ताप नको किंवा सगळं स्वच्छ आहे याची खात्री करून घेऊ या भावनेतून कदाचित ही प्रथा सुरू झाली असावी. पण डिजिटल युगातही ही प्रथा तशीच चालू राहिली, ज्यामुळे निवृत्ती वेतनाचे प्रस्ताव महालेखापाल कार्यालयाकडे पाठवायला प्रचंड विलंब होऊ लागला.
आणि याचा थेट फटका कुलकर्णी साहेबांसारख्या हजारो कर्मचाऱ्यांना बसतो. आपल्याकडील त्या सरकारी परिपत्रकात तर या दृष्टिकोनाला असंवेदनशील असं म्हटलं आहे. कारण आयुष्यभर सेवा केलेल्या माणसाला निवृत्तीच्या वेळी असा त्रास होणं हे केवळ आर्थिक नाही, तर भावनिकदृष्ट्याही खच्चीकरण करणार आहे.
निश्चितच. अनेकांची आर्थिक गणितं याच पैशांवर अवलंबून असतात. मुलांचं शिक्षण, लग्न किंवा स्वतःच्या आजारपणाचा खर्च. या विलंबाचे परिणाम खूप गंभीर असतात. शासनाने हे ओळखलं आणि म्हणूनच हे नवीन परिपत्रक आणलं, जे या प्रथेवर थेट प्रहार करतं.
चला तर मग या नवीन नियमांकडे वळूया. शासनाने हा गुंता सोडवण्यासाठी नक्की काय केलंय? आधी ना देय प्रमाणपत्राबद्दल बोलूया. कुलकर्णी साहेबांना आता नागपूर आणि पुण्याला पत्रव्यवहार करावा लागणार नाही, हे खरं आहे का?
हो, हे शंभर टक्के खरं आहे. शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की यापुढे इतर कार्यालयांकडून नादेय प्रमाणपत्र मागवण्याची प्रथा पूर्णपणे बंद करण्यात यावी आणि यासाठी त्यांनी प्रत्येक गोष्टीचं तार्किक स्पष्टीकरण दिलं आहे. उदाहरणार्थ, शासकीय निवासस्थानाचं भाडं. यासाठी निवृत्तीवेतन नियम एकशे बत्तीसमध्ये आधीच तरतूद आहे. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळेत माहिती दिली नाही तर शेवटच्या आठ महिन्यात काही थकबाकी नाही असं गृहीत धरून पुढे जायचं. माहितीची वाट बघत बसायचं नाही.
आणि कुलकर्णी साहेबांनी नागपूरमध्ये असताना जे वाहन कर्ज घेतलं होतं त्याच्या काय? त्याची माहिती औरंगाबाद कार्यालयाला कशी मिळणार?
ती माहिती मिळवण्यासाठी नागपूरला विचारायची गरजच नाही. घरबांधणी किंवा वाहन अग्रिमसारखी मोठी कर्ज थेट पगारातून कापली जातात आणि त्याची प्रत्येक महिन्याला कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात म्हणजे सर्व्हिस बुकमध्ये नोंद होत असते आणि हे सेवा पुस्तक नेहमी कर्मचाऱ्याच्या सध्याच्या ऑफिसमध्ये असतं. त्यामुळे कुलकर्णी साहेबांच्या कर्जाची सगळी माहिती औरंगाबाद कार्यालयात आधीच उपलब्ध आहे.
पण थांबा, इथे मला एक प्रश्न पडलाय. समजा नागपूरच्या कार्यालयाकडून खरंच काहीतरी किरकोळ रक्कम येणं बाकी असेल आणि त्यांनी वेळेत कळवलं नाही तर काय? यात सरकारचं नुकसान नाही का होणार?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि इथेच या परिपत्रकाचा खरा उद्देश दिसतो.
या नवीन नियमांमुळे जबाबदारी कर्मचाऱ्यावरून प्रशासनावर म्हणजे त्या त्या विभागावर आली आहे. जर नागपूर कार्यालयाला काही रक्कम येणे बाकी आहे तर त्याची नोंद ठेवणं आणि वेळेवर कळवणं ही त्यांची जबाबदारी आहे. जर ते यात चुकले तर त्याचा भार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यावर टाकता येणार नाही. हा व्यवस्थेतील सुस्तपणा दूर करण्याचा एक प्रयत्न आहे. कर्मचाऱ्याला वेठीस धरण्याऐवजी आता प्रशासनाला अधिक कार्यक्षम व्हावं लागेल. उत्सव अग्रिम, संगणक अग्रिम यांसारख्या गोष्टींची नोंद तर पगार काढणाऱ्या अधिकाऱ्याकडे म्हणजे डीडीओकडे असतेच.
ठीक आहे, म्हणजे आर्थिक देण्याघेण्याचा गुंता तर सुटला. सगळी माहिती सध्याच्या कार्यालयातच असते, त्यामुळे जुन्या फाईल शोधायची गरज नाही. पण चौकशीचं प्रकरण तर त्याहून किचकट असतं. एखादी चौकशी तर दहा वर्षांपूर्वीच्या कार्यालयात सुरू झालेली असू शकते. त्याची माहिती नवीन कार्यालयाला कशी मिळणार? हा गुंता सोडवणं जास्त अवघड वाटतंय.
हे खरं आहे की चौकशीची प्रकरणं जास्त गंभीर असतात, पण त्यासाठीही शासनाने आता अतिशय स्पष्ट आणि कालबद्ध नियम केले आहेत. आता जबाबदारी कुलकर्णी साहेबांवर नाही, तर ज्या कार्यालयात चौकशी सुरू आहे त्यांच्यावर टाकण्यात आली आहे.
ते कसं?
नियम असा आहे की ज्या कार्यालयात चौकशी सुरू आहे त्या कार्यालयाने चौकशी सुरू झाल्यापासून तीन महिन्यांच्या आत कर्मचाऱ्याच्या सध्याच्या कार्यालयाला म्हणजे औरंगाबाद कार्यालयाला लेखी कळवणं बंधनकारक आहे. आणि जर कर्मचारी म्हणजे कुलकर्णी साहेब पुढच्या सहा महिन्यात निवृत्त होणार असतील तर ही माहिती तीन महिन्यांऐवजी फक्त एका आठवड्याच्या आत कळवावी लागेल.
थांबा, म्हणजे जर नागपूर कार्यालयाने तीन महिन्यांत काहीच कळवलं नाही तर असं मानलं जाईल की कोणतीही चौकशी प्रलंबित नाही. म्हणजे no news is good news हा नियम सरकारी कामात लागू होत आहे. हे तर क्रांतिकारक आहे.
अगदी बरोबर. हा या परिपत्रकातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. आधी कर्मचाऱ्याला प्रत्येक दारावर जाऊन माझ्यावर काही नाही हे सिद्ध करावं लागायचं. आता प्रशासनाला सिद्ध करावं लागेल की त्याच्यावर काहीतरी प्रलंबित आहे, तेही वेळेच्या आत. जर विहित वेळेत कोणतीही माहिती मिळाली नाही तर कोणतीही चौकशी प्रलंबित नाही असं गृहीत धरून पेन्शन केस पुढे पाठवली जाईल. माहिती मिळाली नाही म्हणून काम थांबलं हे कारण आता चालणार नाही.
पण खरंच असं होईल का? म्हणजे समजा एखाद्या अधिकाऱ्याने मुदतीत माहिती दिली नाही आणि त्याच्यावर कारवाई झालीच नाही, तर केवळ कागदावर नियम बनवून व्यवस्थेतला सुस्तपणा खरंच दूर होईल का?
तुमची शंका रास्त आहे आणि अंमलबजावणी हे नेहमीच एक आव्हान असतं, पण ह्या परिपत्रकात त्यावरही तरतूद केली आहे. यात स्पष्ट म्हटलं आहे की जर एखाद्या विभाग प्रमुखाने किंवा कार्यालय प्रमुखाने वेळेवर माहिती न दिल्यामुळे प्रस्ताव पाठवायला उशीर झाला तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. या तरतुदीमुळे आता अधिकारी ही गोष्ट गांभीर्याने घेतील अशी अपेक्षा आहे. आता ही केवळ एक सूचना नाही तर एक जबाबदारी आहे आणि ती न पाळल्यास त्याचे परिणाम आहेत.
हे सगळं ऐकून खूप दिलासा मिळतोय. पण आपल्याकडील त्या निवृत्त अधीक्षकांच्या विश्लेषणात अजून काही बारकावे दिले आहेत. त्यांनी एका महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातला आहे.
तो म्हणजे जर खरोखरच चौकशी सुरू असेल तर पेन्शन पूर्णपणे थांबतं का? कारण अनेकांच्या मनात ही भीती असते.
नाही, आणि हा खूप महत्वाचा गैरसमज आहे जो दूर व्हायला हवा. निवृत्ती वेतन नियम एकशे तीस मध्ये एक अत्यंत दिलासादायक तरतूद आहे. त्यानुसार विभागीय चौकशी सुरू असली तरी कर्मचाऱ्याला शंभर टक्के तात्पुरतं निवृत्ती वेतन म्हणजे प्रोव्हिजनल पेन्शन मंजूर केलं जातं. त्यामुळे निवृत्तीनंतरचा नियमित खर्च भागवण्यासाठी पैशाचा प्रवाह थांबत नाही. फक्त ग्रॅच्युइटीची रक्कम चौकशीचा निकाल लागेपर्यंत रोखून धरली जाते. त्यामुळे चौकशी लागली म्हणजे सगळंच थांबलं ही भीती चुकीची आहे.
त्या विश्लेषणात चौकशी कधी सुरू झाली मानली जाते यावरही भर दिला आहे. हे इतकं महत्त्वाचं का आहे?
कारण इथे अधिकारांचा गैरवापर होण्याची शक्यता असते. अनेकदा केवळ चौकशी प्रस्तावित आहे किंवा आम्ही विचार करत आहोत या कारणास्तव प्रमाणपत्र रोखून धरलं जातं. पण नियमानुसार हे चुकीचं आहे. चौकशी तेव्हाच सुरू झाली असं मानलं जातं जेव्हा कर्मचाऱ्यावर दोषारोपपत्र म्हणजेच चार्जशीट बजावलं जातं किंवा त्याला निलंबित केलं जातं. केवळ अंतर्गत पत्रव्यवहार सुरू आहे म्हणून चौकशी सुरू झाली असं म्हणता येत नाही.
आणि न्यायालयीन प्रकरणांमध्ये?
न्यायालयीन प्रकरणात जेव्हा न्यायालय एखाद्या तक्रारीची दखल घेतं म्हणजे कॉग्निझन्स घेतं किंवा दावा दाखल होतो, तेव्हा ते प्रकरण सुरू झालं असं मानलं जातं. ही स्पष्टता खूप महत्वाची आहे. यामुळे केवळ संशयाच्या आधारावर किंवा वैयक्तिक आकसापोटी एखाद्या कर्मचाऱ्याला त्रास देणं आणि त्याचं पेन्शन अडकवून ठेवणं याला आळा बसेल.
हे सगळं ऐकून कुलकर्णी साहेबांना नक्कीच दिलासा मिळाला असेल. पण त्यांनी स्वतःच्या बाजूने काय तयारी करावी जेणेकरून निवृत्तीच्या वेळी त्यांना कोणताही त्रास होऊ नये?
हो, त्या विश्लेषणात एक चांगला व्यावहारिक सल्ला दिलाय. कर्मचाऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा. निवृत्तीच्या एक वर्ष आधीच आपण एक छोटीशी चेकलिस्ट बनवावी. आपल्याकडे शासनाचं कोणती वस्तू जसं की लॅपटॉप, मोबाईल, ग्रंथालयातील पुस्तकं शिल्लक आहेत का हे तपासावं. घर भाड्यासाठी काही देणी बाकी आहेत का हेही पाहावं. हे सगळं आधीच पूर्ण करून त्याची नोंद करून ठेवावी. म्हणजे त्यांची स्वतःची बाजू पूर्णपणे स्पष्ट असेल आणि ना देय प्रमाणपत्र मिळवताना कोणतीही अडचण येणार नाही. स्वतःची फाईल स्वतःच स्वच्छ ठेवणं केव्हाही चांगलं.
म्हणजे आपण सुरुवातीला ज्या कुलकर्णी साहेबांबद्दल बोललो त्यांना आता निवृत्तीच्या वेळी नागपूर किंवा पुण्याच्या उत्तराची वाट बघावी लागणार नाही. त्यांचं औरंगाबादमधील कार्यालयच त्यांच्या सेवापुस्तकाच्या आधारे ना देय प्रमाणपत्र तयार करेल. आणि जर जुन्या कार्यालयांकडून ठरलेल्या मुदतीत चौकशीबद्दल काही कळलं नाही तर चौकशी नाही असं गृहीत धरून त्यांची पेन्शन केस पुढे जाईल. किती मोठा दिलासा आहे हा.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर हे नवीन परिपत्रक म्हणजे महाराष्ट्रातील असंख्य निवृत्त कर्मचाऱ्यांना होणारा प्रशासकीय विलंब दूर करण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा प्रयत्न आहे. यात माहितीची जबाबदारी निश्चित केली आहे, स्पष्ट मुदत दिली आहे आणि दिरंगाई झाल्यास कारवाईची तरतूद केली आहे.
याला जर आपण मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर या बदलाचा अर्थ काय आहे?
मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा केवळ एक प्रक्रियात्मक बदल नाही, तर हा प्रशासकीय मानसिकतेतला एक मोठा बदल आहे. आपण कागदपत्रांच्या मागे धावणाऱ्या आणि प्रत्येक कर्मचाऱ्याकडे संशयाने पाहणाऱ्या व्यवस्थेकडून वेळेवर संवाद आणि विश्वासावर आधारित व्यवस्थेकडे एक पाऊल टाकत आहोत. आधी डिफॉल्ट नियम होता, कर्मचाऱ्याने स्वतःला निर्दोष सिद्ध करावं. आता डिफॉल्ट नियम आहे, प्रशासनाने वेळेत दोष सिद्ध करावा, अन्यथा कर्मचारी निर्दोष मानला जाईल. हा खूप मोठा बदल आहे.
पण याचं यश कशावर अवलंबून असेल?
अर्थात याचं यश सर्व विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख या नियमांचं किती काटेकोरपणे पालन करतात यावरच अवलंबून असेल. परिपत्रक काढणं हे पहिलं पाऊल आहे, पण त्याची प्रभावी अंमलबजावणी होणं हे खरं आव्हान आहे. शिस्तभंगाच्या कारवाईची तरतूद असल्यामुळे सकारात्मक बदल नक्कीच अपेक्षित आहे.
एका छोट्याशा प्रक्रियात्मक बदलामुळे लोकांच्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या टप्प्यावर म्हणजे निवृत्तीच्या वेळी किती मोठा सकारात्मक परिणाम होऊ शकतो हे यातून स्पष्ट दिसतं. वर्षानुवर्षांची चिंता आणि धावपळ यामुळे थांबू शकते.